छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील हॉटेल ताज सांताक्रूज आज प्रचंड उत्साहाने दणाणून गेले. भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष व माजी केंद्रीय मंत्री अरविंद सावंत, कार्याध्यक्ष अजित साळवी, संयुक्त सरचिटणीस sanjay kadam हॉटेलमध्ये दाखल होताच संपूर्ण परिसर घोषणांनी दुमदुमला. कामगारांचा आत्मविश्वास आकाशाला भिडला. कामगार एकता झिंदाबाद आणि भारतीय कामगार सेना झिंदाबाद या घोषणा देण्यात आले. कामगारांच्या समस्या थेट टेबलावर मांडण्यात आले. हॉटेलमध्ये काही दिवसांपासून सुरू असलेल्या घटनांची सविस्तर माहिती नेत्यांनी घेतली. व्यवस्थापनाची दडपशाही चालवून घेतली जाणार नाही. हॉटेलमध्ये काही दिवसांपासून व्यवस्थापनाने कामगारांवर टाकलेल्या अन्यायाचा तपशील समोर आला. कामगारांशी केलेली चुकीची वागणूक, दडपशाही, अडथळे याचा जाब विचारण्यासाठी भारतीय कामगार सेनेच्या वतीने जनरल मॅनेजर विकास परिमू यांच्यासोबत निर्णायक बैठक घेण्यात आली. बैठकीत हॉटेल व्यवस्थापनाने आपली भूमिका बदलली आणि स्पष्ट सांगितले की भारतीय कामगार सेनेला पूर्ण सहकार्य करू. हे ऐकताच कामगारांच्या चेहऱ्यावर विजयाचा आनंद खुलला. बैठकीत संयुक्त सरचिटणीस sanjay kadam यांनी दमदार भूमिका मांडली. युनियनच्या कामात अडथळे आणले, कामगारांना त्रास दिला तर भारतीय कामगार सेना रस्त्यावरची लढाई लढेल. भारतीय कामगारांचा आवाज कोणी दाबू शकत नाही. कामगारांना त्रास दिला तर ताजच्या बाहेर आंदोलन नाही तर आतच वादळ उठेल. तसेच sanjay kadam यांनी इशारा दिला की कामगारांना कोणी हात लावला तर तुफान उभं करू. सदर प्रसंगी sanjay kadam यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की कामगार सेनेच्या सदस्यांना कधी, कुठे, कोणत्याही स्तरावर त्रास देण्याचा प्रयत्न झाला, युनियनच्या कामात अडथळे आणले तर भारतीय कामगार सेना रस्त्यावर नाही तर ताजच्या दारातच तुफान उभं करेल. यामुळे कामगारांचा आत्मविश्वास डोंगराएवढा वाढला. त्यांच्या या शब्दांनी कामगारांना प्रचंड ऊर्जा मिळाली. चर्चा संपताच सर्व कामगारांनी आणि कमिटीने मोठ्या जल्लोषात भारतीय कामगार सेनेचे, विशेषतः sanjay kadam तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आणि घोषणाबाजीने वातावरण पेटवून दिले. यावेळी संयुक्त सरचिटणीस दिलीप जाधव, चिटणीस मयूर वनकर, सूर्यकांत पाटील, सहचिटणीस मिलिंद तावडे, विजय शिर्के, निलेश ठाणगे, दिनेश परब, सुजित कारेकर तसेच सर्व कार्यकारिणी सदस्य व मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते.